नमस्कार, मी milind kamble. आमच्या आज प्राथमिक शाळेमध्ये मी आहे आणि शासनाने जी सक्ती केलेली आहे मराठी भाषा जी पहिलीपासून ते यांना मुलांना शिक्षण देणार आहेत हिंदीची, तर ती हिंदीची सक्ती आम्हाला नको आहे. लक्षात घ्या, आपली भाषा संपली. महाराष्ट्रात आपण राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत आपण राहतो. जर आपली मराठी भाषा मायबोली जर संपली आणि हिंदी भाषिक जर लादायचा प्रयत्न केला ते आम्ही कधीही सहन करणार नाही. आणि मी सरळ शिक्षण विभागाला आव्हान देतो, चॅलेंज देतो, जर ती पुस्तकं इथे आली, आमच्या जिल्हा परिषद शाळा vajreshwari मध्ये जर ती पुस्तकं आली, ह्या मुलांना आमच्या याच्या डोक्यावर लादली शासनाने, तर मी ती एक एक पुस्तक काढून पेटवून देणार आहे. हे शासनाने लक्षात घ्यावं. मी मनसे शाखाध्यक्ष vajreshwari milind kamble बोलतो. उगाच आमच्यावर भाषा लादू नका, हे राजसाहेबांनी आवाहन केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कोणाचा दोष नाही. मॅडम आहेत आमच्यासमोर, चांगलं शिकवतात. प्रकाश शिरसाट सर आहेत, माझे मित्र आहेत, माझे शेजारी आहेत. आपण आपल्या मुलाला पहिलीपासून ते अंगणवाडीपासून ते डिवाइन हायस्कूलमध्ये टाकतो, इंग्लिश मिडियममध्ये टाकतो. या इंग्लिश मिडियमला परमिशन देखील नाही, त्याची सगळी माहिती मी काढलेली आहे. मला एक म्हणायचं, माझाही मुलगा तिथे टाकलाय, कारण प्रत्येकाची अडचण काय माहिती आहे का, घरातला प्रॉब्लेम, बायकोने शेजारचा पोरगा इंग्लिश मिडियम घेतला की आपला मुलगा तिथे टाकायचा. मी रोज भांडण माझं होतं की आपल्या मुलाला देखील मराठी याच्यावर टाका, शाळेत टाका, पण बायकोच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. आणि माझे वडील देखील प्राथमिक शिक्षक होते, पडघ्याला होते, त्यामुळे मला चांगलं कळतंय आणि चांगले शिकवतात आपल्या शिक्षक विभाग आणि हे मॅडम वगैरे. आणि मी पाहिलंय ही मुलं देखील UPSC MPSC crack करू शकतात. आणि इंग्लिश मिडियममध्ये काय शिकवतात पोरं, त्यांना धड मराठी वाचता येत नाही. माझा पोरगा हिंदी बोलायला लागलाय. त्यामुळे कृपया करून मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतो, ह्या जिल्हा परिषद शिक्षण विभागाला जर आमच्याकडे ह्या vajreshwari गावामध्ये प्राथमिक शाळा आमची vajreshwariची, तिथे जर ह्या पोरांवर हिंदीची पुस्तकं लादली तर मी प्रत्येक मुलाला जवळ घेऊन ती पुस्तकं काढून घेऊन पेटवून देणार आहे. धन्यवाद, thank you.